श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान व्हाईस चेअरमन आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय तानाजीभाऊ खरात यांचं आगमन या ठिकाणी झालंय. मुडवी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तानाजीभाऊ रोकडे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही त्यांचे मनपूर्वक स्वागत करतोय. सन्माननीय तानाजी भाऊ खरात आणि तानाजी भाऊ रोकडे या येतो म्हणायला. पाळणा येतोय का म्हणायला? तो तुम्हाला येतोय का? बर बर, छान छान. चला, ज्या महिला भगिनी घरात ज्या आहेत महिला भगिनी, त्यांना विनंती आहे, कार्यक्रम आता बाहेर आहे, सर्वांनी अंगणात या.
Incoming
आणि घेवाण सुख दुःखाची देवाणघेवाण होत असते. या ठिकाणी हरिभक्त परायण महाराजांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात महाराजांचं स्वागत करूया. मोबाईल जर हातात खाली ठेवा, पर्स खाली ठेवा. की काय पर्स काकांना अडकवलं लग्नात मिळतं, काय त्या पर्समध्ये असते पायाच्या, मला काय कळत नाही. इकडं तिकडे जाऊन पर्स घालून मिळवायला काय असते हो त्यात? काय असते, काय असते सांगा की. हा? माझा अजून लग्न झालं त्यामुळे बायको आणि तसं काय मला माहित नाही त्यात काय ठेवते ते. म्हणून तुम्हाला विचारावं पडेल, कारण आता टप्प्यात आहे त्या माहिती असावं सगळं. बरोबर आहे ना आजी? सोपं जातंय पुढं अडकवायला. महाराजांनी कुठंतरी थांबलं पाहिजे. हे फोटोवाल्यानं तुम्ही कशाला फोटोवाल्याकडे जावं, आमचं करायचं आहे म्हणून. बरं आहे की लोकांचं बंद पाडायला बसलाय वहिनी तुम्ही. हा कुठे आहे सांगू का भाऊजीला राव? हा आले तर का? जाऊ द्या, उकाना घ्या वहिनी मस्त पैकी. हा येत आहे का माईक? हो.
औदुंबराच्या झाडाखाली पोथी वाचून केली कीर्ती, सिद्धेश्वर मिळाल्या कृष्णाची मूर्ती.
शुद्ध झाली अयोध्ये नगरीत वरदी कळाली जुबाळा जुरे जू. अयोध्या नगरीत त्या कळाली जुबाळा जुरे जो. अयोध्ये नगरीत वरदी कळाली जुबाळा जुरे जू. विद्या नगरीत विद्या कळाली जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी वैशिष्ट्य.
देव सिद्धनाथ पावला नवसाला जो बाळा जोरे जो. ऑगस्ट महिन्याच्या 15 तारखेला, ऑगस्ट महिन्याच्या 15 तारखेला तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने लाभले, त्यांचं आम्ही स्वागत करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे शहराध्यक्ष सन्माननीय मुजलभाई काजी, आमचे सुरेश कच्चे पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतोय. सन्माननीय अभिजितदादा पाटील आणि त्यांच्या खेळवू लागली जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, आठव्या दिवशी आठवीचा थाट, सिद्धनाथ रावांचे मित्र पाहतात वाट, तेवढ्यात गाडी घराकडं थेट, मागू लागले पेढ्याचे ताट, जो बाळा जो रे जो. मागू लागले पेढ्याचे ताट, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, निलेश मामाला बाळाचा छंद, कोमल आत्या करती पावडर गंध. निलेश मामा बाळाच्या संग, जो बाळा जो रे जो. निलेश मामा बाळाच्या संग, जो बाळा जो रे जो.
संपुष्ट हृदय पेटी करुणी पोथी साठवो, तुका म्हणे होता ठेवा गोया गोया भावा सापडला. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ पांडुरंगा करो प्रथम नाम.
तोडित पवनासी महापुण्य अवतार रंगारी वंशे जनहितासाठी अवतार घेतला.
नमस्कार माझा बावडे बाबा. पवित्र भूमी भोसे ग्रामासी अवतार घडला क्षत्रिय कुळासी, झाला आनंद पुतळा वेशी, नमस्कार माझा भोसले गावासी. रघुपती राघव राजा राम, पतित पावन.